पावट्याच्या शेंगा आहेत, भांबरूटचा पाला, हे सगळे मसाले आपण मॅरिनेटमध्ये टाकणार आहे.
पावट्याच्या शेंगा, बांबूचा. पहिली शिटी झालेली आहे. आमच्या बाल्कनीमध्ये आम्ही ही झाडं लावलेली आहेत. चिकन पोपटी. हो, नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपली कोकण सिरीज खूप छान झालेली आहे. रविवारीच मी गावावरून जाऊन आलेलो आहे. मस्त ब्लॉग झालेला आहे. कोकण सिरीज खूप छान झालेली आहे. नसेल पाहिली तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती नक्की जाऊन बघा. आणि आज आहे बुधवार. मी ॲक्च्युली गावावरून आलो ना तेव्हा भांबरूटचा पाला मी घेऊन आलेलो, कारण की तृप्तीने सांगितलेलं की तो पाला घेऊन आपल्याला पोपटी बनवायची आणि पोपटी आपल्याला घरी कुकरमध्ये ट्राय करायची आहे. तर मी पाला तो घेऊन आलो, कारण की ते आपल्या घराच्या गावाला घराच्या बाजूबाजूला ते असतात. तर मी ते घेऊन आलो आहे. आणि आज बुधवार आणि आज आम्ही बनवणार आहे चिकन पोपटी, तेही कुकरमध्ये घरच्या घरी. त्यासाठी लागणारे साहित्य ऑलरेडी रेडी झालेलं आहे. चिकन हे मी मगाशी जाऊन बाजारातून मी आणलेलं आहे. चिकन, अंडी, पावट्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि भांबरूचा पाला मी गावून आणलेला आहे. असं सर्व साहित्य ऑलरेडी रेडी झालेलं आहे. थोड्या वेळात आपण चिकन पोपटी करायला सुरुवात करू. आणि वाजले आहेत आता 12:30. आमचा चहा नाश्ता ऑलरेडी सर्व झालेला आहे. परी नाही आहे, परी गेली शाळेमध्ये, ती पण थोड्या वेळात येईल. तर आपण लगेचच सुरुवात करूया पोपटी बनवण्यासाठी. तर शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
चिकन पोपटी बनवण्यासाठी आम्ही घेतलेले आहे पावट्याच्या शेंगा, बांबूचा पाला,
पावट्याच्या शेंगा आहेत, भांबरूटचा पाला, आलं लसूण पेस्ट, काश्मीरी मिरची पावडर आहे, हळद, मीठ, घरचं लाल तिखट, चिकन, अंडी आणि चिकन मसाला.
हे सर्व घेतलेले आहे साहित्य. आणि आता करणार आहे तृप्ती
मॅरिनेशन. हे सगळे मसाले आपण मॅरिनेटमध्ये टाकणार आहे. घरचं लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, मसाला टाकलाय आता आणि हे सगळं आता आपण मिक्स करू.
चिकन मसाला, चिकन मसाला ॲड केला.
आता हे सगळं आपण मिक्स करू.
आता ह्याला आपण थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवू. अरे दही विसरले, थांब थांब, दही टाकायचं.
दही विसरली तृप्ती. आता दही राहिलेली मेन. हा बाप्पा, हा हा.
हा बाबा.
ऋण्वीला माहिती नाही काय चालू आहे इकडे. <laughs> ऋण्वी मग आता मध्ये मध्ये येते. हां, हे बघा, मध्ये मध्ये येते.
आता दहीला आपण याच्यामध्ये मिक्स करू आणि थोडा वेळ ठेवून देऊ.
थोडा वेळ आपण त्याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया.
ठेवून देऊ. आता याच्यावरती झाकण ठेवते आणि याला पण साईडला ठेवू. आणि ह्याला ना थोडंसं आपण मीठ, मसाला आणि हळद लावून थोडंसं ठेवून देऊ आपण. तर याच्यासाठी मी मोठं ताट घेते. हा बघ, ठेवून दे, साईडला ठेवून दे. ह्या धुवून ठेवल्या होत्या.
म्हणजे ह्याला मीठ आणि मसाला लावायचा. मीठ, हळद आणि मसाला.
हां, म्हणजे थोडंसं याला चव येईल, याला पण थोडीशी टेस्ट येईल ना त्याच्यासाठी.
ओके ओके,
हे सगळं मिक्स करून एकदमच टाकते मी.
अच्छा.
हे ठेवून देऊ आपण साईडला.
कुकर पण आपली रेडी झालेली आहे आणि आता पुढची प्रोसिजर तृप्ती सांगेल आपल्याला. मी जेव्हा गावाला केली होती ना पोपटी, सेम तशीच प्रोसिजर असणार आहे, फक्त मटक्याच्या जागी कुकर असणार आहे. हा
बेसला हा पाला आपण टाकू,
भांबरूटचा पाला. आता
शेंगा टाकू आपण, पावट्याच्या शेंगा.
पावट्याच्या शेंगा ॲड करते तृप्ती आता. मस्त. आता
आता चिकन टाकू,
चिकन ॲड करते Trupti,
leg piece.
Chicken leg piece.
तर अंडी टाकू.
तर ह्याच्यावरती आपण परत पावट्याच्या शेंगा टाकू. आणि आता
आता पुन्हा भांबरूच्या पाल्याने त्याला कव्हर करायचं आहे.
कव्हर करायचं आपल्याला. त्याला झाकण लावू आणि 4-5 शिट्ट्या देऊ याला. याच्यामध्ये पाणी नाही टाकलं.
ओके. 4 ते 5 सीट्यानंतर ना. ओके. पहिली सिटी झालेली आहे. परी पण स्कूलमधून आलेली आहे आणि झाडांना पाणी देते.
हाय.
आणि आमच्या बाल्कनीमध्ये आम्ही ही झाडं लावलेली आहेत. हे सदाफुली बघू शकता, मस्त फुल आलेलं आहे. हे ओव्याचं झाड आहे आणि इकडे जास्वंद
एक आलेला आहे.
मस्त. सहावी सिटी पण झालेली आहे. सहावी सिटी पण झालेली आहे. 6 सिट्या झाल्या आहेत आणि गॅस बंद केलेली आहे.
धुमक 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 धुमक. काय हा झालं साडी.
दीदी आली ना तर ऋणू खेळते दीदीशी, स्कूलला गेलेली आहे.
कशी
परी तुला माहिती आहे आज काय बनवणार आहे?
नाही.
परीला ना माहिती आहे. कुकरची शिटी वाजली ना तर परी विचारली काय बनवताय तुम्ही, तर आम्ही तिला सांगितलं सरप्राईज म्हणून, तिला नाही माहिती आहे.
आता आपण ह्याला साडी नेसू.
नुनू डान्स करून दाखव.
काली बिंदी थांबा किती.
हां, काय बिंदी. हां
काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती.
टीव्हीला नाही, असंच नाच, अशीच नाच.
काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती.
हां, ओली आओ.
बोलली अहो भेटना इच्छा काठीशी.
हा बघा, अरे वा.
हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी. बोलली अहो भेटना.
हां, टीव्हीवर आवाज सांगते गाणं बघा.
चिकन पोपटी. आई, परी, मी, तृप्ती आणि ऋणवीर आपलं चालूच आहे. शूज वगैरे घालते, आपले मोबाईल घेऊन फिरते. आणि आता आम्ही फायनली पोपटी बाहेर आणलेली आहे.
पोपटी खाणार.
मस्तपैकी आता तृप्ती पलटी करणार आहे कुकरला आणि पोपटी. हा हा आम्ही वाट बघतोय कधी सुरुवात करतोय खायला.
ताव मारणार.
हां, सर्व रेडी झालेलं आहे आम्ही.
Ready पोझिशन.
तर हां, हा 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 पोपटी.
पोपटी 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 पोपटी
ओ हो, पोपटी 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 पोपटी, मस्त.
पोपटी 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 पोपटी.
अरे वा वा वा, मस्त. आता चला एक एक पीस घ्या. आधी पहिले हे काढून घे.
हे पाला काढूया ना.
हां, पाला काढून घे.
हे शेंगा खायचे असतात.
छान लागतं ते, आहे ना आई? आईला माहिती आहे. हां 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 हां, पोपटी पोपटी.
ऋणू बोलते पोपटी पोपटी.
नाचते पण आहे ती. माझी गोगू आहे, गोगू माय सिस्टर. पोपटी.
चिकन लेग पीस. पहिला तृप्ती ट्राय करेल. एक नंबर.
छान झाला.
रुनू पप्पा कर. नको रुनू नको.
एकदम टेस्टी.
आता आई ट्राय करते. एक नंबर. आता मी ट्राय करतो. एक नंबर.
माझी ताट दे, माझं ताट दे.
हॅलो, आताच खा.
गावाला मी खाल्लेली ना, सेम टेस्ट आहे, सेम टेस्ट आहे. एक नंबर.
हा,
एक नंबर, मजा आली.
काय सर्वांना भरवलं.
नाही माझी लेग नाही बाबा, मी स्वतः खायला आली बघा. एक नंबर झाले.
तिखट होती म्हणून दिला नाही तर तू खायला गेली. ते बघ छान आहे
तृप्ती एक नंबर झालेली आहे. तृप्ती एक नंबर. चिकन पोपटी तेही घरी बनवलेली आहे.
कुकरमध्ये.
एक नंबर.
मस्त यम्मी.
कशी आई?
छान झालं.
रुनू कशी आली आहे पोपटी?
परी.
यम्मी.
टेस्ट कर आणि सांग कशी झाली.
एक नंबर, मस्त.
घ्या, आपण टेस्ट कर.
मस्त, लाजवाब, मस्त. अंडा पण मस्त शिजलेला आहे, मस्त. एक नंबर, एक नंबर. व्हिडिओ इथंच थांबवतो आणि पहिल्या आधी <laughs> चिकनवरती ताव मारतो.
A few moments later.
हो, खूप छान झाली होती चिकन पोपटी, खूप म्हणजे खूप छान झाली होती. घरच्या घरी, तेही कुकरमध्ये. नक्की ट्राय करा तुम्ही आणि आम्हीसुद्धा पुन्हा एकदा बनवणार आहे. खूप छान झाली होती, अप्रतिम. आणि आत्ताची व्हिडिओ मी आता इथंच समाप्त करतो. हा ब्लॉग तुम्हाला, फूड ब्लॉग तुम्हाला हा कसा वाटला, आमची चिकन पोपटी करण्याचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. बाय.